कारंजाला बघितलं तेव्हाच त्यांनी ॲड्रेस वगैरे दिला होता आपल्याला, तिथं जा, तिथं व्यवस्थित होईल तुमचं आणि चांगलं राहील. त्याच्यामुळेच तिथं आपण आलेलो होतं. दाखवलं पहिले
नाही दाखवली होती.
एक फाईल बाजूला ठेवली होती, मग ते लक्षात कसं येणार आहे.
ते मग नाही, ते मग मॅडम म्हणे की सोनोग्राफी करायला.
नमस्कार मित्रांनो, तर इकडं अचानकच राधिकाला आणायला लागलं दवाखान्यामध्ये, कारण तिचं ट्रीटमेंट वगैरे जे आहे तिकडचं चालू होतं ऑलरेडी कारंजामधलं.
हो.
तर लगेच इकडं वेळेवर तिचं ताप वगैरे येत होती कालपासनं.
ते पाण्यामुळे.
हां, एक दोन दिवस झाले तब्येत पण बरोबर नव्हती आणि घसा पण दुखत होता,
हो.
आणखी बरंचसं थोडासा त्रास वगैरे उरला होता.
तो दवाखान्यात जायला लागला.
काही खाण्यात नाही आलं का कशामुळे झालं काही नेमकं समजलं नाही.
मी लस घेतली ना त्या लशीचा प्रभाव.
हां, तर हां त्या दिवशी बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, तर काय म्हणतात ते टी टीचं वगैरे ते होतं, ते लस वगैरे घेतली होती, त्याच्यामुळेच थोडंसं ताप वगैरे आला होता. आणि चालू होतं नेमके की बा कुठं ट्रीटमेंट घ्यायचं कुठं नाही, कारण तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत कारंजाच ट्रीटमेंट चालू होतं आणि आता वेळेवर इकडं वाशिमला आलो आहे. वाशिमला ट्रीटमेंट बदलणार होती बदलणार होती जशी ठीक आहे म्हटलं ट्रीटमेंटचं बघूच आपण, पण पहिले जे आहे सध्याचं तापीचं जे आहे ते दाखवून देऊ, कारण घसा पण दुखत आहे, खोकला पण आहे, खोकल्यामुळे पण ताण वगैरे पडत असेल पोटावरती, ते पण एक झालं.
हम्म.
सहज इकडं आलेलं आहे इकडं हॉस्पिटलमध्ये आज, आणि चालू होतं नेमके जायचं कुठं कुठं नाही. आणि आत्ताच दाखवलेलं आहे मॅडमला. काय म्हणतात मॅडम?
तर मॅडमने गोळ्या वगैरे दिलेल्या आहे, सोनोग्राफी वगैरे पुढच्या महिन्यामध्ये सांगितलं करायची.
पुढच्या महिन्यामध्ये हां येईलच म्हणा ते आता, पण तरी एक्झॅक्ट आता नेमके समजत नव्हतं की बा कुठं दाखवा कुठं नाही, कारण खूप सारे दवाखाने वाशिममध्ये.
हां.
ठीक आहे म्हटलं मॅडमलाच आपण जेव्हा तिकडं कारंजाला बघितलं तेव्हाच त्यांनी ॲड्रेस वगैरे दिला होता आपल्याला, तिथं जा, तिथं व्यवस्थित होईल तुमचं आणि चांगलं राहील, त्याच्यामुळेच तिथं आपण आलेलं आहे.
हम्म.
बरंचसं मोस्ट मोठं
आणि मिठाच्या पाण्यानं गुरण्या करायला सांगितलं मॅडमने, कोमट पाण्याने.
हां हां
आणि ते कॅनचं पाणी सहन नाही होते म्हणे, तर कोमट करून प्यायचे.
हां ते कॅनचं असतेच म्हणा, वातावरण पण तसं आहे त्याच्यामुळे होऊ शकते.
हां. तर कोमट करून ठेवायचं म्हणे आणि नंतर प्यायचं.
हां तसं पण होऊ शकते,
त्या पाण्यामुळेच होत आहे.
पाण्याचा फरक पडणार असं आहे. ते शेवटी बऱ्याच दिवसात चालू होतं आपलं किंवा पाणी वगैरे बदलणार आहे, त्याच्यामुळे त्याचा फरक पडूच शकतो.
आता बरेच जण म्हणत असतील एक दोन दिवस झाले आवाज नाही येत आहे राधिकाचा, त्यामुळंच गळा बसलेला होता माझा.
झालं तसंच. हो हां, ताप पण आलेली होती.
हां.
तर ठीक आहे, काय बरंचसं इकडे हॉस्पिटल वगैरे चालायचं आता. आणि आता सर्व झालेलं आहे, मेडिसिन घ्यायचं आहे मला, थोड्या औषधे घेऊन निघायचं आहे घरी.
हो. बराच उशीर.
कारण ते हां तर म्हणसाल की आईला सोबत नाही आणलं का, आईला हॉस्पिटलमध्ये ॲक्च्युली, कारण आणायचं नव्हतंच तसं, कारण पहिले नंबर वगैरे लावला सकाळपासून, पण बराच वेळ लागला. नंबर डायरेक्ट आल्याबरोबर लगेच नंबर लागला, आम्हाला जास्त काही वेळ नाही लागला. तसं चालायचं आता.
नंबर लावून ठेवला.
हां अच्छा कारण जवळपास आता पंधरा दिवस झाले पाऊस पण चालू आहे इकडे. पावसाचं वातावरण असल्यामुळे होणार.
पाऊस स्टॉल बांधून घेऊ ताप राहिला.
घे हो, मेडिसिन घेऊ आणि लगेच घरी जाऊ. आणि थोडीशी काळजी घ्यावंच लागणार आहे. ॲक्च्युली आता सोनोग्राफी पण येणार आहे त्याची पुढची.
हे घेऊन घे ना मेडिकल.
हां, मेडिकल घेऊन. तर आताच आम्ही आलेलो घरी आणि थोडंसं पाहामधलं काय चालू काय नाही तर इकडं. आणि बरंचसं मेडिसिन दिलेलं आहे इकडं. राधिका पण सोबत फ्रेश वगैरे झालो आणि लगेच व्हिडिओ वगैरे थोडंसं चालू केला.
आणि गोळे घेते ना थोडंसं.
हो, नेमकं काय करायला मेडिसिन?
कपसीन दिले
हां,
खोकल्याची आणि गोळे दिले
अच्छा, चालेल.
घशाचे.
कारण त्रास होत होता.
ह्या पाण्यामुळे त्रास होतोय म्हणे, त्यामुळेच झाला.
हां, होऊ शकते ते पण, पण होईल म्हणा कमी आता.
तर आता कोमट पाणी करूनच पिते.
हां, पाणी वगैरे थोडंसं बदलावं लागणार आहे, कारण कसं वातावरण पण आता सूट होत आहे नाही होत आहे. आईचं पण तसं झालं आता, आता राधिकाचं पण नेमकं चालू झालं काय.
गोळ्या घेऊन
आणि एक तर ते लस पण घेतली, ते पण होऊ शकते असं आहे सध्या. बघूया काय. आई काय चालू आहे?
स्वयंपाक भाकरी केल्या बरं.
स्वयंपाक केला आहे ना, भाकरी केल्या. माझी तब्येत नाही बरोबर, वरण लावलं भात
हो,
मोकळं बेसन.
मोकळं बेसन.
चांगलं आहे. आणि आपलं दोन तीन दिवस झाले भाकरी चालू आहे सर्व
नाही हो, तब्येतच बरोबर नाही.
तब्येत चांगली नाही ना, म्हणून केल्या भाकरी.
असं
ते आपण हे खाल्लं ना ते जास्त ताप येते मग अजून पोळी खाल्ली.
हो, पोळ्या येते म्हणून भाकरी केल्या.
पोळ्या ना, कारण आपल्या खाण्यापिण्याचं सर्व रुटीन बदलावं लागतं, म्हणजे व्यवस्थित करायचं आहे,
हो
हां,
काय खायचं नाही काय नाही, कारण बऱ्याच वेळा काय होत आहे
हो.
<coughs> खाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर पाण्याचा थोडंसं ते पण व्यवस्थित करावं लागणार, गरम पाणी प्यावं लागणार आहे, कारण वातावरण खराब आहे ना तर सर्व.
पाऊस चालू आहे आठ दिवस.
पाऊस डॉक्टरना औषध दिला खोकल्याचे आणि ते त्याला गोळ्या.
काय सांगितलं डॉक्टरनं? हा. हो का?
पाण्यानं पाणी कोमट करून पे.
सर्दी सांगितली तिले, सर्दी झाली म्हणून सांगितले.
हा, पाणी कोमट करून प्यायचं मग.
ताप जरा जरा ताप येते म्हणत होतं.
हा, चढ उतार आहे म्हटलं ताप.
हो, बरं झालं ना गेली.
हा,
कोणी म्हणे आज दवाखाने बंद राहतात.
नाही उघडत
उघडे.
थोडंसं चालू होतं, काही ठिकाणी म्हणतात बंद असतात, पण होतं दवाखाना चालू.
हो हो ना, बरं झालं नेलं मग.
वाफारा विक्सचा घ्यायचा मग, झेंडू बामचा नाही का.
म्हणे का?
विक्सचा वापरा.
हो.
हम्म.
गोळ्या दिल्या का मग?
गोळ्या दिल्या, सिरप दिली.
हो.
हा, त्याच्यात लसही घेतली होती ना, त्यांना नाही झालं म्हणे.
नाही का? लशीन झालं नाही म्हणे.
नाही.
सर्व असं आहे.
कुठे चाललं गेले?
आता एक तर कसं आहे, नवीन ट्रीटमेंटचं आहे असते. <clears throat> दुसऱ्या ठिकाणी गेलतो ना आपण, आता आपण दुसरीकडे ट्रीटमेंट होती, ट्रीटमेंट चेंज झाली.
हो. नाही पण मग ते फाईलवर पाहत ना ते फाईलवर पाहून सगळं सांगते त्या.
हां.
पण हे ना व्यवस्थित पूर्ण फाईलच नव्हतं दाखवलं पहिले,
का हो?
नाही दाखवली होती.
एक फाईल बाजूला ठेवली होती, मग ते
का हो?
ते मग नाही, ते मग मॅडम म्हणे की सोनोग्राफी करायला लागेल.
लक्षात कसं येणार आहे.
हा.
मग लक्षच नाही माझ्या सोनोग्राफी करेल आणि सांगितलं. मग दाखवली ना सोनोग्राफीची फाईल.
मग ते म्हणत होतं की
हा.
मग म्हणत की जाऊ द्या म्हणे, केलेलं आहेत म्हणे ते ते खर्च नाही
का पेमेंट करा म्हणे.
हां येईलच आता, वेळ आहे म्हणते त्याला सध्या.
पुढच्या महिन्यात समजा.
करून देऊ मग.
हां चालते, ठीक आहे, मागं पण झाली तरी चालते,
चालते ना. हो.
हां.
असं काय नसते, पण ते कसं ठरलेलं असतं त्यावेळेस करावं लागते ते, म्हणजे आठ दहा दिवस मागं पुढे झाले तरी चालते, पंधरा वीस दिवस.
हो. हो.
आणि इकडे शेंगा म्हणजे कशाच तयार चालू आहे
मुंगाची मुंगा सोबत ठेचा करतो ना भाजी भाकरी भाकरी संग.
आता सोबत, भाकरीसोबत.
हां. दोन भाज्या झाल्या आपल्या वीस रुपयात नाही.
हां खरंच याला म्हणते खरंच <laughs> घर चालवणं किंवा मग काय म्हणतात ते,
आपली फॅमिली लहान आहे ना, मग आता कशी करायची एवढी मोठी दोन भाज्या करायच्या मग.
वीस रुपयाच्या शेंगा घेतल्या आणि त्यातनी दोन भाज्या करायच्या.
मग ते वाया जाते ना.
मग
लय मोठी भाजी करा वाया जाते खाणारे उले उले.
फॅमिली छोटी आहे सध्या.
हा.
हम्म. गोळ्या वगैरे घ्यायच्या आहे का लगेच?
हम्म.
थोडंसं खाऊन घ्यावं लागणार आहे.
हो ना, आता घेते ना.
गोळ्या खाऊन तापीच्या दिल्या.
हम्म.
हा टाका.
अर्धीच घे मग.
अतिच
कॅप्सूल आहे वाटते.
हो हे सर्व असते,
नाही नाही, कॅप्सूल नाही.
नाही अर्धीच घे. काय घ्यायचं?
चालते, काही प्रॉब्लेम नाही. डॉक्टर सांगितलं तसंच घ्यावं लागत असते.
त्या दिवशी दिले सर लस दिली होती ते अर्धीच गोळी घ्यायला सांगितली.
हो.
तर अर्धी बी नाही घेत, घ्यायचं कामच नाही केलं.
घ्यायचं काम.
नाही घ्यायचं कन्फर्म सांगितलं नव्हतं,
हो.
ताप.
जर वाटलं ताप तर घ्यायचं होतं.
हा.
हो.
ताप वगैरे तेव्हा नव्हती आली, नंतर आली.
हे अर्धीच घे. अर्धे अर्धे घे, काही नाही.
ठीक आहे, जसं वाटलं तसं घेता येते.
हो.
चला असं आहे सध्या गोळ्या वगैरे पण येतील, तुम्ही कमेंट करा, त्याचे उत्तर पण येतीलच तुम्हाला.
हो.
कारण आई पण थोडंसं जे आहे पॉझिटिव्ह आहे व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी.
हां.
बनवायचे ना कंटिन्यू.
हो.
तर असं आहे. आणखी काय काय केलं सोबत?
काही नाही, पोळ्याच केल्या. ठेवू का याच्यावर?
अधिक आपण आलेले सकाळचा डोस घेतलेला आहे ना, आता दुप संध्याकाळचा आहे.
कशा? झाला ना.
संध्याकाळचा आता घ्यायचा ना गोळ्या औषधी,
हो, संध्याकाळची.
हो.
जेवण वगैरे करायचं आहे.
काय होते?
आणि इकडे वाढून पण घेतलेलं आहे सर्व.
चला हा व्हिडिओ आता आपण इथंच संपूया, कारण खूप मोठा झाला असेल व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.